नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर आणि मध्यरात्रीपासून राज्यात पुन्हा काही भागात मोठ्या पावसालाही सुरुवात होणार आहे. तर राज्यातील असेही काही जिल्हे असतील ज्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला हा पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता ही थांबणार आहे. आजपासून पावसाला ही सुरुवात ही होणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागात होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट खूप महत्त्वाचे आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर व मध्यरात्री आपल्याला मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगरच्या भागात मोठ्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील इतरही ठिकाणी पाहायचं झालं तर आपल्याला कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मोठा जोरदार पाऊस हा आज, उद्या आणि परवा 3 दिवस झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पावसाचा जोर आता वाढत जाणार आहे. सर्वत्र पाऊस हा पुन्हा एकदा सुरू होणार आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि चाळीसगाव तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आणि उद्या हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, राज्यात आजपेक्षा जास्त पाऊस आपल्याला उद्या हा पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, 7, 8, 9 ऑगस्टच्या दरम्यान बहुतांश भागांमध्ये आपल्याला मोठा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळणार आहे. विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि तसेच विदर्भाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला वातावरण हे बदललेलं पाहायला मिळणार आहे. काही भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच राज्यात उद्या देखील मराठवाडा, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच शेतकरी मित्रांनो, 7 आणि 8 तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस असेल, मात्र 10 तारखेनंतर राज्यात मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. 10 ते 15 ऑगस्टच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात मोठी अतिवृष्टी होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.